तालुक्यातील सगळी गावं, हे शहर असेल, पनवेल शहर असेल, हे महानगरपालिका पाण्यासाठी व्याकुळ आहे आणि 23 गावांमध्ये तुम्ही 80 लाख लोक वसवणार आहेत, तर पाण्यासाठी काहीच नाही आहे त्यांच्याकडे.
आणि 8-10 हजार घरं तुटणार आहेत आपले.
हा, शेतकरी त्या 23 गावातले 8-10 हजार घरं पण तुटणार. भयानक आहे सगळं.
10 वर्षामध्ये
नैना प्रकल्पबाधित उत्कर्ष समितीने आगरी सेनेचे मुंबई अध्यक्ष जयेंद्र खुणे यांच्या नेतृत्वाखाली नवनियुक्त सिडको अध्यक्ष संजय शिरसाट यांची भेट घेतली. यावेळी समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सिडको अध्यक्षांना नैना प्रकल्पामुळे होणाऱ्या नुकसानीची सविस्तर माहिती दिली. दरम्यान सिडको अधिकारी आणि शेतकरी यांच्यामध्ये समन्वय साधण्यासाठी लवकरच लोक अदालत आयोजित करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचे आश्वासन सिडको अध्यक्ष संजय शिरसाट यांनी दिले असल्याची माहिती जयेंद्र खुणे यांनी दिली.
सिडकोचे नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय संजय शिरसाटजी साहेब यांना मी कालच पनवेलमधील 23 गावांचे जे नैना प्रकल्प बाधित शेतकरी जे आहेत, ते 23 गावांचे सर्व शेतकरी त्यांचे निवेदन माझ्याकडे घेऊन आले होते. त्या संदर्भात मी सिडको अध्यक्ष माननीय संजय शिरसाटजी साहेब यांना शेतकऱ्यांच्या व्यथा सांगितल्या आणि त्याप्रमाणे आज त्यांनी आम्हाला आज भेट दिली आणि संजय शिरसाट साहेबांची आणि सर्व सर्व इथे असलेल्या नैना प्रकल्प बाधित शेतकरी उत्कर्ष समितीचे अध्यक्ष शेळके साहेब, राज पाटील, अन्य सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर इकडचे माजी आमदार पाटील साहेब आले होते, बाळाराम पाटील साहेब आले होते, रायगड जिल्हा माजी प्रमुख बबनदादा पाटील आले होते, शिरीषजी घरत आले होते जिल्हा प्रमुख, म्हणजे अन्य प्रत्येक क्षेत्रातील प्रत्येक पक्षातील कार्यकर्ते, एक मी शेतकरी, मी समाज बांधव म्हणून याकरता सर्व शेतकऱ्यांच्या पाठीमागे आले होते. आणि आज आम्ही शिरसाट साहेबांची भेट घेतली आणि शिरसाट साहेबांनी आम्हाला एक आश्वासन दिलं की या 23 गावं जी आहेत, जी नैना प्रकल्प बाधित 23 गावं आहेत, त्यांना मी न्याय देण्याचा कसोशीने प्रयत्न करेन आणि मी तुम्हाला विश्वास देतो की येत्या 8 दिवसात त्यांनी एक छोटासा एक अदालत, म्हणजे लोक अदालत, ज्याप्रमाणे मंत्रालयामध्ये लोक अदालत असतं त्याप्रमाणे या ठिकाणी सिडको कार्यालयामध्ये अधिकारी आणि शेतकरी यांच्यामध्ये समन्वय साधण्याकरता त्यांनी एक लोक अदालत आयोजित करणार आहेत आणि त्यावेळी सक्षम सर्व अधिकाऱ्यांच्या समवेत शेतकऱ्यांचे जे जे प्रश्न आहेत आणि ते सर्व प्रश्न घेऊन आणि त्या मीटिंगमध्ये, त्या लोक अदालतमध्ये सोडवण्याचा त्यांचा कसोशीने प्रयत्न असेल आणि असं त्यांनी आश्वासन दिले. आणि आज आम्ही नैना प्रकल्प बाधित शेतकरी उत्कर्ष समितीच्या माध्यमातून 23 गावांना नैनामुळे होणाऱ्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना होणाऱ्या वंचितपासून आम्ही शिरसाट साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे आणि शिरसाट साहेबांनी आम्हाला तो विश्वास दिलेला आहे की आम्ही नक्की रायगडमधील, पनवेलमधील नैनाबाधित शेतकऱ्यांना न्याय देण्याचा मी प्रयत्न करू.
घातलेला नैना प्रकल्प गेली 10 वर्षे आज शेतकरी तसेच नैना प्रकल्पबाधित उत्कर्ष समितीचे सर्व पदाधिकारी अनेक नेत्यांच्या पर्यंत जाऊन त्यांना निवेदनं दिलेली आहेत, तसे अनेक आंदोलनं केलेली आहेत, उपोषणे केलेली आहेत, परंतु कोणीही न्याय दिलेला नाही. म्हणूनच आज 26/9/2024 रोजी सन्माननीय खुणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संजयजी शिरसाट साहेब, नवनिर्वाचित अध्यक्ष, यांना आम्ही भेटून सर्व तालुक्यातील महाविकास आघाडीचे नेते तसेच नैना संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी तसेच स्थानिक शेतकरी, व्यावसायिक यांनी भेटून समोरासमोर चर्चा करून त्यांना या प्रकल्पामध्ये जे काही तोटे आहेत ते त्यांच्या निदर्शनास आणून दिलेले आहेत. आणि आमच्या व्यथा ऐकून शिरसाट साहेबांनी या येत्या 8 दिवसामध्ये तुमचा हा जो विषय आहे तो मी धसास लावणार आहे. त्याच्यासाठी त्यांनी एक दिवसाची आम्हाला मिटिंग दिलेली आहे आणि त्या दिवशी तुमचा प्रश्न मार्गी लावतो असे आम्हाला आश्वासन दिल्यामुळे संजय शिरसाट साहेबांचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो. तसेच तालुक्यातील सर्व महाविकास आघाडीचे नेते यांचा सुद्धा आभार मानतो. तसेच खुणे साहेब यांनी संजय शिरसाट साहेब यांची आम्हाला भेट घालून दिली, त्यांचा सुद्धा आभार मानून हा कार्यक्रम संपला असे जाहीर करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.